किचनमध्ये काम करताना काही सोप्या टिप वापरल्यास आपले काम सोपे आणि जलद होऊ शकते. एक, फोडणी देताना तेल गरम झाल्यावर त्यात जिरे आणि इतर मसाले टाकण्यापूर्वी ते थोडे थंड होऊ द्या, यामुळे फोडणीचा सुगंध चांगला येतो. दोन, पीठ आणि इतर धान्य व्यवस्थित पॅक करून ठेवा, तसेच पिठात तमालपत्र टाकल्यास ते खराब होण्यापासून वाचवता येतं. तीन, स्टीलची भांडी एकमेकांना चिटकू नये यासाठी भांड्यांमध्ये थोडं तेल किंवा पाणी लावा. चार, शेव आणि इतर तळलेले पदार्थ अधिक दिवस टिकून राहण्यासाठी ते थंड झाल्यावर प्लास्टिकच्या पिशवीत न ठेवता कागदी पिशवीत ठेवा. पाच, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवण्यासाठी रोजच्या आणि आठवड्याच्या सवयी ठेवा. सहा, उन्हाळ्यात स्वयंपाकासाठी काही सोप्या टिप्स वापरल्यास काम सोपे होऊ शकते. उदाहरणार्थ, गरम पाणी थंड करण्यापूर्वी बर्फाचा वापर किंवा भाज्या लवकर शिजण्या शिजवण्यासाठी गरम पाणी वापरणे. सात, किचनमधील कचऱ्याचा डब्बा नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डब्बा धुवून उन्हात वाळवा, ज्यामुळे जीवजंतू त्यात पोचले जाणार नाहीत. आठ, किचन स्वच्छ करण्यासाठी आउट ऑफ डेट झालेलं विनेगर, बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा वापरा. किचन स्वच्छ आणि निर्जंतुक होईल. नऊ, किचनमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी कोळशाचा एक तुकडा ठेवा. दहा, रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा कीटक होणार नाहीत. अकरा, किचनमध्ये लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस अथवा व्हिनेगर वापरा. बारा, किचन सिंक तुंबला असेल तर ते मोकळे करण्यासाठी त्यात व्हिनेगर टाका. तेरा, किचन टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावा आणि पंधरा मिनिटांनी कापडाने स्वच्छ करा. चौदा, फ्रीज स्वच्छ करण्यासाठी मायक्रोफायबर कापडाने करा, ज्यामुळे फ्रीजरला चरे पडणार नाहीत. पंधरा, आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून स्वच्छ करा. सोळा, चाकू आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर गंज पकडून त्या खराब होतात. सतरा, किचनमध्ये दुर्गंध येऊ नये यासाठी किचनची लादी अथवा टाईल्स पुसताना त्यात जाडे मीठ टाका. अठरा, नेहमी फ्रीजमध्ये पदार्थांचा वास येऊ नये यासाठी फ्रीजमध्ये कोळशाचा एक तुकडा ठेवावा. एकोणीस, फ्रीजला कोणत्याही पदार्थांचा वास येत असेल तर लिंबाचे लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत, त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जाईल. वीस, लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण सो लवकर सोलण्यासाठी ते एक मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.